तर काय म्हणता मग मित्रांनो, आता आलो आम्ही नांदगाव खंडेश्वरमध्ये. चला गड्या म्हटलं नांदगाव खंडेश्वरमध्ये जावं म्हटलं. आता आलो आता आम्ही शिवाजी शाळेत नाही, शिवाजी हायस्कूल नांदगाव खंडेश्वर इथं आलो होतो. इथं आमचे मित्र भेटले होते ते इथं. तर मग आलो म्हटलं चला गड्या म्हटलं आता शिवाजी जाऊ गड्या म्हटलं. तर आमचे इथं फॉलोअर होते, प्रेमाचे फॉलोअर मित्रमंडळी. तर मग इथं आलो आम्ही शिवाजी शाळेत नाही. तर ह्या आमचे फॉलोवर दादा म्हणे आम्ही मला फॉलो करतो म्हणे ह्या टिंगू. तर टिंगू म्हणे आम्ही तुले फॉलो करतो म्हणे. तर मग आलो इथं शिवाजी शाळे नी. तर मग इथं होते की भव्य कबड्डी क्रीडा मंडळ मुलींची सामने होती दणदणीत. मग इथं आलो आम्ही शिवाजी शाळेत इथं म्हणे टिंगू म्हणे आम्ही उभा करतो म्हणे. तर मग म्हणे आम्ही आलो मग इथं तर शिवाजी शाळेत नाही. तर मग इथं पुतळ्याचा आम्ही ब्लॉक गिक घेतला. मग आलो इथं. मग ह्या टिंगू म्हणे गड्या माया ब्लॉक घे गड्या म्हणे. ह्या प्रेमाच्या कॉमिटी टिंगू होता हा. तर काम तर मग इथून आम्ही ह्या काकांचा ब्लॉक घेतला. हे आपले चपराशी आहे ह्या शिवाजी शाळेचे. तर आम्ही या शाळेत शिकलेलो आहे म्हटलं गड्या म्हटलं या शिवाजी शाळेत नाही. तर मग इथं आलेलो आहे. तर मग इथं आम्ही आलेलो आहे. तर मग शिवाजी शाळेत नाही. मग इथं आमचे मित्र गित्र मंडळी भेटले होते शिवाजी शाळेत नाही. तर मग इथं आपली मुलींचे खो खो चालू होती शिवाजी हायस्कूल नांदगाव खंडेश्वर इथं. तर मग आमची मित्रमंडळी भेटली होती. मित्रमंडळी म्हणे आम्ही दादा म्हणे तुम्हाला फॉलो करतो म्हणे, अक्षदा म्हणे तुम्हाला फॉलो करतो म्हणे. मला ठीक आहे म्हटलं, आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये घेतो म्हटलं. तर मग इथं आलो. मग मुलींचे खो खो चालू होती. मुलींची नांदगाव वर्सेस शिंगणापूर इथची खो खो चालू होती. तर मग तसा तर मग आपली मुलींची खूप छान खेळून राहिली अशीच खो खो मुलीं शिवाजी शाळेतली. तर मग तिथून आता आलो इथंसा. मग तिथून म्हणे आमचे मित्र म्हणे आम्हाला घ्या गड्या म्हणे तुमच्या ब्लॉकमध्ये गड्या म्हणे आम्ही तू हे करतो म्हणे. तर मग धन्यवाद म्हटलं. मग आम्ही येऊन इथंसा. तर मग आलो इथंसा. मग इथंसा आमचे प्रेमाचे फॉलोवर गेलो भेटले. तर मग चला म्हटलं. तर मग आम्ही म्हटलं या गड्या म्हटलं इथून आपण चला गड्या म्हटलं आता शिवाजी हायस्कूलमध्ये तसं आलेलो आहे. मग प्रेमाचे मित्र आपले मित्रमंडळी इथं भेटलेले होते. आपले मित्रमंडळीसाठी मित्रांनो लाईक करा, फॉलो करा, या सबस्क्राईब करायला लागत या व्हिडिओसाठी. तर मग इथं आलो, मुलींची खो खो चालू होती नांदगाव वर्ष इथं खो खो हे चालू होती, कबड्डी गिबड्डी. तर मग तिथून आमचा मित्रमंडळी भेटला. तिला का हा म्हणे आम्ही तुम्हाला फॉलो करतो म्हणे, आमचा फॉलोवर आमचे मित्रमंडळी. तर मग इथं भेटले. तर मग आम्ही याच्यापाशी बसलो होतो. तर मग इथं आलो मग हे मित्रांपाशी. तर मित्रांपाशी आलेलो आहे. हे महिलांची आता खो खो चालू होती. तसं कबड्डी कबड्डी चालू होती. रेडर आउट केलेला आहे. तसा समजा रेडर गिडर आउट केलेला आहे तसा. तर चलाकडे म्हटलं तर रेडर आउट केला म्हटलं. आता कबड्डी सामने आहे म्हटलं. आता शिवाजी शाळेत नाही, शिवाजी शाळेत आता सामने गिमने आहे गड्या म्हटलं. तर चला म्हटलं लाईक करा मित्रांनो, फॉलो करा या व्हिडिओसाठी. तर मग आलं इथं तर कबड्डी किती खूप छान खेळून आली मुली.